महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी 2025च्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी SG news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
नमस्कार, मी हरिभाऊ पोपट खेडकर, वार्ड क्रमांक 1मधून उमेदवारी करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचं चिन्ह आहे घड्याळ. आमच्या वार्डामध्ये भरपूर समस्या आहेत. आमच्या वार्डामध्ये रस्त्याची, लाईटची, पाण्याची, परत घाण कचरा, परत घंटागाडी आमची इथं वेळेला येत नाही आहे. भरपूर समस्या आहेत वार्डामध्ये. आम्ही फिरलो वार्डामध्ये, रस्त्याची बिकट परिस्थिती, भरपूर रस्ते नाहीत वाड्या वस्तीवर जाण्यासाठी. मुलांना शाळेला येण्यासाठी सुद्धा पाऊस काळामध्ये इतकीच कसरत करावं लागते, खूप कसरत करावं लागते. समजा जर पाऊस झाला तर लोकांना गाड्या 2 किलोमीटर 1 किलोमीटर लावावं लागतात, त्यानंतर घरी जाता येते. वाशी वाड्या वस्तीवरची परिस्थिती आहे. रस्त्यावरती सगळं पाणी, घाणीचं सांडपाणी, पाणीसुद्धा रस्त्यावरती आहे. त्यामुळं आरोग्याचे सुद्धा लोकांना ही आहे समस्या भरपूर आहे इथं. आणि पाण्याचं तर पाण्याची मोठी एवढी एवढी मोठी योजना झाली पाण्याची की पाणी शहराला स्वच्छ भेटायला पाहिजे, ते भेटत नाही आहे. पाणी पूर्ण दाबाने भेटत नाही आहे. घंटागाडीची वेळ आहे पण त्या वेळेनुसार घंटागाडीसुद्धा फिरत नाही आहे. त्यामुळे ज्या भगिनी असतात त्यांना पण कसरत करावं लागत आहे. त्यामुळं घाणीचं साम्राज्य वाढतं आहे. <clears throat> आमच्या वार्डामध्ये स्टेट लाईट, समजा जर पोलवरचे लाईट गेलं तर सांगून सुद्धा एक एक दोन दोन महिने लाईट बसत नाही आहे. अशी परिस्थिती आहे वार्डामध्ये. आमच्या वार्डामध्ये समजा विद्यार्थ्यांना अभ्यास करायचा त्यासाठी अभ्यासिका नाही आहे. व्यायाम करायसाठी व्यायामशाळा नाही आहे इथं जवळ कुठं. व्यायाम जिम नाही, ओपन जिम नाही आहे कुठं. पंतनगर कमिटी हॉल आहे तिथं, पण तिथंसुद्धा स्वच्छता नसती आहे. तिथं जे हॉल आहे त्या हॉलच्या काचा फुटलेल्या आहेत, सर्व शटर बिटर सगळं तुटलेले आहेत. व्यवस्था नाही आहे व्यवस्थित तिथं. वयोवृद्ध लोकांना बसायसाठी अशी जागा नाही आहे कुठं. मला संधी दिल्यानंतर मी या वार्डामध्ये पहिलं प्राधान्य राहीन, जे वाड्या वस्तीवर जाण्याचे रोड आहेत त्या रोडला पहिलं प्राधान्य राहीन. ते रोड व्यवस्थित करणे, लोकांसाठी जाण्या येण्याची सुविधा आधी करून देणे, त्याच्यानंतर लाईटची पाण्याची सोय करण्यात आम्ही सक्षम राहू. आणि आम्ही आमचे जे नगराध्यक्ष आहेत ज्योतिताई खेडकर, आणि दुसरे आमच्या जोडीला आहेत मधुताई अक्षय लोखंडे. आम्ही सर्वजण नगराध्यक्षसहित सर्वजण आमची जी टीम दिलेली आहे आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, अजितदादा पवार गटाचे अध्यक्ष आहेत अजित पवार आणि आमचे स्थानिक नेते, त्यांनी जो आमचा विश्वास दाखवलेला आहे सगळ्यावरती, सगळ्या पॅनलला, सगळ्या पॅनलचे जे लोक आहेत सर्वजण मिळून आम्ही एकजुटीने काम करू, शहराचा विकास करू. शहरामध्ये कुठेही असे ही होणार नाही, असे एकमताने काम करू आम्ही आणि रस्त्याचे सर्वांगीण विकास करण्यासाठी काम करणार आहोत. <clears throat> त्यासाठी तुम्ही सर्वांनी येत्या 2 डिसेंबरला घड्याळासमोरील बटन दाबून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना व नगराध्यक्षपदाचे ज्योतिताई खेडकर आणि आमचे सर्व उमेदवार, मी स्वतः, परत आमचे मधुताई लोखंडे यांना सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी करावे अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो.